राम राम मंडळी, मी डॉक्टर गणेश भुसळे. सर्व शेतकरी, गोपालक, गोसेवक बांधवांचं गिर क्रांती या आपल्या हक्काच्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. तर हा चॅनल खास तुमच्यासाठी. तुम्ही पशुपालन करताय ना, मग दूध व्यवसाय वाढवायचा आहे, दूध वाढवायचे उपाय, योग्य गायीची निवड, तसेच चारा व्यवस्थापन, गायीच्या आजाराबद्दल प्रश्न व शंका. तर आता शंका सोडा, हा चॅनल खास गावाकडच्या मातीतल्या पशुपालकांसाठी आहे. मित्रांनो, गिर क्रांती म्हणजे काय? फक्त गायी पाळून दूध काढणे नाही, तर हा एक व्यवसाय आहे, एक विज्ञान आहे. तर या व्यवसायात टिकायचा असेल तर योग्य माहिती आणि आधुनिक तंत्रज्ञान असणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, गाई निवडताना कोणत्या गोष्टी पाहाव्यात, दुधाळ गायीची निवड कशी करायची, चारा व्यवस्थापन कसे असावे, गायीचा गोठा कसा असावा, गायीच्या आजारांवर घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय कोणते, तसेच गायीची योग्य खरेदी विक्री कशी करायची, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला गिर क्रांती या आपल्या चॅनलवर मिळणार आहेत. तर आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात अनेक शेतकरी गोपालनातून लाखोंचा नफा कमावतात. खरं तर त्यांचं यश त्यांच्या कष्टावर आहे, तसेच योग्य माहिती आणि आधुनिक तंत्रज्ञान याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. तर गिर क्रांती हा चॅनल आपल्याला अशा यशस्वी गोपालकांपर्यंत जाऊन त्यांचे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि तुम्हाला शास्त्रीय पद्धतीने गोपालन शिकवणार आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे गिर क्रांती हा चॅनल तुमच्यासोबत असलेला गोपालन गुरु आहे. योग्य गाय खरेदी करायची तसेच आधुनिक पद्धतीने गोपालन शिकायचे तर लगेच गिर क्रांती हा चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पडलेल्या प्रश्न तसेच शंका याच्यावर कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू. चला तर गावाकडच्या पशुपालनाला एक नवी ओळख देऊ. जय गौमाता, जय गिर क्रांती.